नवीन नाशिक परिसरातील वाढते अतिक्रमण प्रशासनासह नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत असल्याने महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून कारवाईचा बडगाव उचलला आहे यावेळी त्रिमूर्ती चौक ते पर्यंत नवीन नाशिक अतिक्रमण विभागाकडून मोठी कारवाई करण्यात आली महापालिकेचे अतिक्रमण उपायुक्त डॉ मयूर पाटील आणि नवीन नाशिक विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली त्रिमूर्ती चौकात महापालिकेच्या भूखंडावर असलेल्या अनधिकृत बांधकाम जेसीबीच्या सहाय्यानं जमीन दोस्त करण्यात आलं यावेळी त्रिमूर्ती चौक ते पवन नगर दरम्यानच्या मुख्य रस्त्यावर असलेल्या अनधिकृत विक्रेत्यांवर तसेच दुकानाबाहेर असलेल्या अनधिकृत शेड व काउंटर यांच्यावर कारवाई करण्यात आली यावेळी अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांनी पवन नगर भाजी मार्केटमध्ये दौरा करून ज्यांनी ज्यांनी दुकानासमोर अतिक्रमित ओटे वाढवले आहेत त्यांना ते ओटे काढण्याची ताकीद देत दोन दिवसात अतिक्रमण सूचना इथे आलो आहे आपला पालिकेचा एक भूखंड आहे इथे आणि आपण बघतोय की तिथे अनधिकृतपणे सर्रा दुकानाचं बांधकाम करून स्लॅब टाकून कारवाई चालू होती संबंधितांना दोन तीन वेळा आपण सूचना दिल्या त्यानंतर त्यांनी आमचे डीओ आहेत मॅडम इथे बैरागी मॅडम यांनी सूचना दिल्या की काढून घ्या परंतु त्यांनी काढलं नाही आजही आम्ही इथे पाहतोय काढलं तर नाही शिवाय स्लॅबला मस्त पाणी वगैरे देऊन सगळं काम चालू होतं त्याच्यामुळे आपण पालिकेच्या जेसीबी मार्फत हे काम तोडून टाकलेलं आहे थोडा बाग काही राहिला आहे तर त्यांना वर वरच्या मजल्यावर राहता म्हणून जिण्यासाठी तो बाग ठेवला हो आहे त्यांनी तसं सांगितलं आहे आपल्याला दोन दिवसात स्वतःहून काढून घेऊ नाही काढला तर त्यांचं वय भरत असल्यामुळे त्यांच्या वयाचा विचार करून आपण त्यांना दोन दिवसाची मुदत दिली परंतु आमच्या असंही लक्षात आलं आहे की हा भूखंड बराच मोठा आहे त्याच्या त्याच्या आसपास पण मागे पुढे ज्यांनी काही कारवाई इथे अतिक्रमण केलं असेल त्यांना सक्त सूचना की स्वतःहून काढून घ्या नाहीतर सी जेसीबी केव्हा पण चालेल आणि बाकी पण या रोडवर आपण बघतोय सारखी वाहतूक दाटीची इथे कोंडीची समस्या उद्भवत राहते इकडे येऊन जावी आणि त्या याच्यात तुम्ही पाहताय की लोक जे दुकानदार आहे त्यांना दुकानं दिले त्याच्या बाहेर ते आणखी धंद्याचं साहित्य पुढे ठेवून देता बाहेर गाड्या वगैरे हो कॅरेट बाहेर ठेवणार त्याच्या पुढे मग गिराईक त्यांच्या गाड्या लावतो त्याच्यामुळे हा रोड एवढा मोठा असून सुद्धा मग ती दाटी होते त्याच्या सगळ्यांना हीच सूचना राहील की सगळ्या दुकानदारांनी आपल्या दुकानापुरता धंदा सीमित करा आणि स्वतः नाही तर मग पालिकेचा केव्हा पण इथे कारवाई होईल आणि रस्ता मग नागरिकांना तिथे जाण्यासाठी मोकळा ठेवा असे सगळ्यांना सूचना करण्यात आली त्या उपर नाही केलं तर आपण डायरेक्ट इथे कारवाई करू आणि हे पालिकेचे असे भूखंड मो मोफळे करणं ही सुद्धा महापालिकेची आपण जबाबदारी आहे मान्य आयुक्त मॅडम अतिरिक्त आयुक्त मॅडम यांच्या आदेशाने आपण या कारवाई करत आहोत तरी नागरिकांना या गांभीर्याने याची नोंद घ्यावी की पालिकेचे जे, जे रस्ते ओपन स्पेसेस आहे याच्यावर असे अनधिकृत कब्जे स्वतःहून स्वयंस्फूर्तीने काढून घ्यावे नाहीतर केव्हाही आपण इथे कारवाई करू याची गांभीर्याने नोंद घ्यावी okay. यावेळी नवीन नशिक नाशिक पूर्व विभाग नाशिक पश्चिम नाशिक रोड विभागाच्या पथकासह आणि एक जेसीबी सी पोलीस ताफा असा मोठा फौजपटा उपस्थित होता या कारवाईत नवीन नाशिक अतिक्रमण प्रमुख निखिल तेजाळे जीवन ठाकरे प्रवीण बागुल नाना अभंग रवी काठवते प्रकाश नाठे मिलिंद ढोले मंदार परांडे अधिक कर्मचाऱ्यांचा समावेश होता कारवाईदरम्यान चार गाड्या भरून साहित्य आडगाव गोडाऊन येथे जमा करण्यात आले आहे एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे नवीन नाशिक